पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
मोहन वनखंडे सर यांच्या वाढदिवसानिमित्त रोजगार मेळावा, युवकांना नोकरीची सुवर्णसंधी, विविध सामाजिक उपक्रमाचे आयोजन. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की, गुरुकुल शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय मोहन वनखंडे सर यांचा एक्कावन्नावा वाढदिवस एकतीस मे रोजी विविध सामाजिक उपक्रम व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करून साजरा करण्यात येत आहे. वाढदिवसानिमित्त तरुणांना रोजगार संधी मिळावी म्हणून दिनांक एकतीस मे रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी चार या वेळेत रोजगार मेळाव्याचे आयोजनही करण्यात आले आहे. यामध्ये औरंगाबाद, पुणे, नाशिक, कोल्हापूर, मुंबई येथील नामवंत कंपन्यांमध्ये तरुणांना नोकरीची संधी मिळणार आहे. यासाठी सातवी ते पदवीधर रोजगार मेळाव्याचे आयोजन केलेले आहे. त्याचबरोबर उद्योग क्षेत्रातील तरुणांना महामंडळाच्या वतीने आर्थिक हातभार लावण्यासाठी विविध योजनांचे मार्गदर्शनही करण्यासाठी शासनाच्या कल्याणकारी योजनांचे प्रतिनिधीही आमंत्रित करण्यात आले आहेत. मिरज सिव्हिल हॉस्पिटल येथील गरजू येथील रुग्णांना मनोरंजन व्हावे यासाठी प्रत्येक वॉर्डमध्ये टीव्ही संच व डिश टीव्ही भेट म्हणून देण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. मोहन वनखंडे सर युवा मंच यांच्या वतीने आरोग्य ते ढोल वादन स्पर्धेचेही आयोजन करण्यात आलेले आहे. सेवा सदन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्य विद्यमाने एन्जिओग्राफी व मोफत ओपीडी सेवा दिनांक एकतीस मे ते सात जून या रोजी गरजूंना मिळणार आहे. सिनर्जी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने एकोणतीस, तीस व एकतीस मे रोजी angiography, two D echo, E C G आणि समुपदेशन मोफत मिळणार आहे. तरी सर्व सुविधांचा लाभ गरजूंनी घ्यावा असे आवाहन मोहन वनखंडे सर युवा मंच यांच्या वतीने करण्यात आलं आहे. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
शनिवारी एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं मोहन वनखंडे युवा मंचच्या माध्यमातून काही असे सामाजिक कार्यक्रम आम्ही इथं आयोजित केलेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं बेरोजगार तरुणांसाठी रोजगार मेळावा, नोकरी मेळावा हा A C S college doctor Bapuji Salunke महाविद्यालय मिरज येथे सकाळी नऊ ते चार या वेळेत आयोजित केलेला आहे. आणि या मेळाव्यामध्ये नोकरी देणाऱ्या पुणे, मुंबई, रांजणगाव, औरंगाबाद, कोल्हापूर, सांगली यातील जवळजवळ सत्तावीस कंपन्या अडीच हजार व्हेकन्सीज घेऊन आपल्या इथं मुलाखतीसाठी येत आहेत. मी आपल्या माध्यमातून सांगली जिल्ह्यातल्या सर्व तरुण उद्योजकांना किंवा तरुण बेरोजगार आहेत की त्यांना नोकरीची गरज आहे अशा तरुणांनी या मेळाव्याचा लाभ घ्यावा अशी विनंती करतोय. जे काही बेरोजगार आहेत आणि उद्योगाच्या शोधात आहेत अशांसाठी शासनाच्या माध्यमातून विविध जे महामंडळ आहेत त्या महामंडळांची जी कर्ज सुविधा किंवा असणारा अनुदानपर असणाऱ्या योजना या माहिती देण्यासाठी सांगली जिल्ह्यातून नऊ महामंडळाचे जे अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ असेल, महात्मा फुले महामंडळ असेल, चर्मोद्योग महामंडळ असेल, महिला महामंडळ असेल किंवा मौलाना आझाद महामंडळ असेल, अशा अनेक महामंडळ, ही नऊच्या नऊ महामंडळं आपल्या या मेळाव्यामध्ये आपले स्टॉल लावून तरुणांना किंवा ज्यांचा उद्योग आहे त्यांना वाढवायचा आहे त्यांना काही अशा फायनान्शियली सुविधा देण्यासाठी, माहिती देण्यासाठी येणार आहेत. आणि विविध तसे काही एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टीच्या मो मोफत सुविधा आपण सेवा सदन सिनर्जीच्या माध्यमातून घेतलेल्या आहेत. काही मित्रांनी माझ्या ढोलवादन स्पर्धा आरगमध्ये आयोजित केलेली आहे. आणि त्याचबरोबर आपल्या इथं सगळ्यात महत्त्वाचं की जी मिरजेची आरोग्य वाहिनी म्हटलं जातं त्या मिरज सिव्हिल हॉस्पिटलला माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं तिथल्या पेशंटला हॉलमध्ये पाह पाहण्यासाठी टी व्ही, दूरदर्शन संच आणि डिश या दहा टी व्ही आणि डिश देण्याचं नियोजन आमच्या मित्रमंडळींनी केलेलं आहे. असे थोडेसे सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून हा माझा एकावन्नावा वाढदिवस साजरा करायचं नियोजन केलेलं आहे. मी आपल्या माध्यमातून सर्व तरुणांना, नोकरी शोधत असणाऱ्या तरुणांना आणि उद्योगाच्या मध्ये फायनान्शियली उपलब्ध करून घेण्याच्या माध्यमात असणाऱ्या तरुणांना आवाहन करेन की आपण या रोजगार मेळाव्याला आणि असणाऱ्या उद्योग मेळाव्याला आपण भेट द्यावी असं आपल्याला नम्रपूर्ण आवाहन करतोय. जरा जरा तिकडे जरा हळूच हळूच सांग. शनिवारी एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं मोहन वनखंडे युवा मंचच्या माध्यमातून काही असे सामाजिक कार्यक्रम आम्ही इथं आयोजित केलेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं बेरोजगार तरुणांसाठी रोजगार मिळावा, नोकरी मिळावा हा A C S college doctor Bapuji Salunkhe महाविद्यालय मिरज येथे सकाळी नऊ ते चार या वेळेत आयोजित केलेला आहे. आणि या मेळाव्यामध्ये नोकरी देणाऱ्या पुणे, मुंबई, रांजणगाव, औरंगाबाद, कोल्हापूर, सांगली यातील जवळजवळ सत्तावीस कंपन्या अडीच हजार व्हेकन्सीज घेऊन आपल्या इथं मुलाखतीसाठी येत आहेत. मी आपल्या माध्यमातून सांगली जिल्ह्यातल्या सर्व तरुण उद्योजकांना किंवा तरुण बेरोजगार आहेत की त्यांना नोकरीची गरज आहे अशा तरुणांनी या मेळाव्याचा लाभ घ्यावा अशी विनंती करतोय. जे काही बेरोजगार आहेत आणि उद्योगाच्या शोधात आहेत अशांसाठी शासनाच्या माध्यमातून विविध जी महामंडळ आहेत त्या महामंडळांची जी कर्ज सुविधा किंवा असणाऱ्या अनुदानपर असणाऱ्या योजना त्या माहिती देण्यासाठी सांगली जिल्ह्यातून नऊ महामंडळाचे जे अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ असेल, महात्मा फुले महामंडळ असेल, चर्मोद्योग महामंडळ असेल, महिला महामंडळ असेल किंवा मौलाना आझाद महामंडळ असेल, अशा अनेक महामंडळ ही नऊच्या नऊ महामंडळं आपल्या या मेळाव्यामध्ये आपले स्टॉल लावून तरुणांना किंवा ज्यांचा उद्योग आहे त्यांना वाढवायचा आहे, त्यांना काही अशा फायनान्शियली सुविधा देण्यासाठी, माहिती देण्यासाठी येणार आहेत. आणि विविध तसे काही एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टीच्या मो मोफत सुविधा आपण सेवा सदन सिनर्जीच्या माध्यमातून घेतलेल्या आहेत. काही मित्रांनी माझ्या ढोलवादन स्पर्धा आरगमध्ये आयोजित केलेली आहे. आणि त्याचबरोबर आपल्या इथं सगळ्यात महत्त्वाचं की जी मिरजेची आरोग्य वाहिनी म्हटलं जातं, त्या मिरज सिव्हिल हॉस्पिटलला माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं तिथल्या पेशंटला हॉलमध्ये पाह पाहण्यासाठी टी व्ही, दूरदर्शन संच आणि डिश या दहा टी व्ही आणि डिश देण्याचं नियोजन आमच्या मित्रमंडळींनी केलेलं आहे. असे थोडेसे सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून हा माझा एकावन्नावा वाढदिवस साजरा करायचं नियोजन केलेलं आहे. मी आपल्या माध्यमातून सर्व तरुणांना, नोकरी शोधत असणाऱ्या तरुणांना आणि उद्योगाच्या मध्ये फायनान्शियली उपलब्ध करून घेण्याच्या माध्यमात असणाऱ्या तरुणांना आवाहन करेन की आपण या रोजगार मेळाव्याला आणि असणाऱ्या उद्योग मेळाव्याला आपण भेट द्यावी, असं आपल्याला नम्रपणे आवाहन करतोय.